आगामी निवडणुकीत विनायक राऊत यांचा पराभव महायुतीतील सामान्य कार्यकर्ता करेल जठार विधीमंडळामध्ये कोकणातील काजू शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवर अनुदान देण्याचे मान्य केले आहे आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे काजू शेतकऱ्यांच्या पदरात नक्कीच काहीतरी पडेल दहा वर्षात काम न करता विनायक राऊत यांचा हा माज आहे तेरा चौदा लाख मतदारांना गृहित धरणे ही विनायक राऊत यांची घोडचूक आहे येणाऱ्या निवडणुकीत विनायक राऊत यांचा पराभव महायुतीतील सामान्य कार्यकर्ता करेल कोकणी जनतेचा हाल करणारा हा उभाट्याचा खासदार आहे एक पैशाचाही रोजगार कोणाला दिलेला नाही कोकणाचा रोजगार बुडवला आणि कोकणाला उपाशी ठेवले काल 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 मंत्रालयामध्ये विधिमंडळामध्ये काजू कोकणातल्या काजू शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली माननीय मंत्री अब्दुल सत्तार पणन यांच्यासोबत सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्रजीत चव्हाण आमदार नितेशजी राणे आमदार गावखरे राजन तेलीजी आम्ही सगळे मंडळींनी दीपक केसरकर कोकणातल्या काजू उत्पादकांना अनुदान मिळवण्याच्या विषयावरती प्रचंड आग्रही आम्ही होतो आणि काल तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांनी या अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती गोव्याने ज्याप्रमाणे अनुदान दिलेलं आहे त्याप्रमाणे अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे लवकरच केबिनेटमध्ये जाऊन मला विश्वास आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जे पंच्याहत्तर टक्के कादू उत्पादन शेतकरी घेतात त्यांना अनुदान स्वरूपात काही ना काहीतरी लवकरच मिळेल असा मला विश्वास आहे आमच्या सगळ्यांच्या मेहनतीला यश आलेलं आहे कादू शेतकऱ्याच्या पदरामध्ये नक्कीच काहीतरी अनुदान पडेल रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विनायक राऊत खासदार यांनी असं सांगितलंय की महावी उमेदवार कोणी व्हावं हो। त्याने अडीच लाख मतांनी पराभव पसरवण्याची तयारी ठेवा कुठल्याही प्रकारचं गेल्या दहा वर्षात काम न करता विनायक राऊतांचा हा कॉन्फिडन्स मला वाटते ओव्हर कॉन्फिडन्स नाही हा माज आहे हा कसा येतो कुठून येतो परमेश्वर जाणे या सगळ्या तेरा चौदा लाख मतदारांना गृहित धरण मला वाटते विनायक राऊतांची ही गोड चूक आहे आणि मला विश्वास आहे की या येणाऱ्या महिन्या दोन महिन्यातल्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत या प्राण्याचा पराभव या महायुतीचा सामान्य कार्यकर्ता करेल असं माझं म्हणणं आहे विनायक राऊतांनी गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे कोविडमध्ये यांचे मुख्यमंत्री असताना उत्तर प्रदेश पासून परप्रांतामध्ये जाणाऱ्या अनेक मंडळींना गाड्या दिल्या पण कोकणातल्या मंडळींना कोकणात येण्याला अडवलं हे विनायक रावतात नाक्या नाक्यावरती अडवून पुन्हा परत पाठवल्या कोकणी जनतेचे हाल करणारा अशा प्रकारचा उबाट्याचा खासदार ज्याने चार आणचं काम सुद्धा केलं नाही एक पैशाचा रोजगार कोणाला दिला नाही उलट कोकणाचा रोजगार बुडवला कोकणाला उपाशी ठेवलं मला विश्वास आहे अशा विनायक राऊ ज्या खासदाराला दोन अडीच लाख नाही त्याच्यापेक्षा जास्त मताने या महा महायुतीतला सामान्य कार्यकर्ता हरवून दाखवेल असा मला विश्वास आहे